आपल्याला परवडणारे नाहीत आणि त्या तंबाखू पासून असं काही शरीराला विशेष प्रोटीन मिळतं असं नाही तर सर्व नागरिक मुलांनी आपल्या घरी पालकांना सांगावं हो की तंबाखूला नाही म्हणा आणि व्यसनापासून दूर राहा त्याचप्रमाणे आपल्याकडे एखादा नवीन पॅड आलेला आहे बम बम बोले बम बोले म्हणतात आणि गांजा ओढतात लहान लहान मुलं शाळे शाळा कॉलेजची पोरं कुठं आता आम्ही त्र्यंबक बंदोबस्त केला त्या ठिकाणी अक्षरशः सर्वजण गांजा आणि दारूच्या नशेत फिरत होते अरे ही काय संस्कृती झाली येऊला सिटी पोलीस स्टेशन इंचार्ज या ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम या अंतर्गत एस एन सी कॉलेजचे

नका त्याच्यासाठी दाल उगवायला आणि तुम्हाला जेलला जावं लागेल तर कृपा करून सर्व आता नागरिकांना याद्वारे मी सर्व नागरिकांना येवला रहिवाशांना एक संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडे जे काही अंमली पदार्थ आहेत उदाहरणार्थ गांजा आफू एम डी ड्रग्स तसेच काही मुलं व्यसनासाठी जे सोल्युशन आहे ज्याचा वापर व्हाईटरमध्ये करतो त्या सोल्युशनचा बामचा ज वापर किंवा ते ट्रायका म्हणून गोळ्या येतात अल्फ्राझोल म्हणून गोळ्या येतात ह्या गोळ्यांचा वापर नशेसाठी करतात कोरे कोरेक्सचा वापर करतात हे सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या बॅन आहेत कोरेक्स आणि अल्फ्राझोल ह्या गोळ्या आहेत ह्या विदाउट प्रिस्क्रिप्शन मेडिकलवाल्याने विकणे हा सुद्धा गुन्हा आहे जर अशा प्रकारे मेडिकलवाल्याने विदाऊट प्रिस्क्रिप्शन या जर गोळ्या औषधं कोणाला दिली तर नक्कीच मेडिकलवाल्यावर मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट खाली त्याच्यावरती कारवाईसाठी तो पात्र राहीन आणि माझी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे करा, की नशामुक्त राहा चांगलं आरोग्यदायी राहा आपलं जीवन सुखकर करा कारण नशेचा शेवट हा जेल किंवा मृत हाच आहे